Kavi Sumansut फाउंडेशन काव्यलेखन स्पर्धा. मी सौ.चंद्रकला प्रमोद अमृतकर, धुळे. माझ्या कवितेचे नाव आहे आई कुठे काय करतेस. आई कुठे काय करतेस? सगळे म्हणतात तू तर घरीच असते, मग असं मोठं तू काय काम करतेस? कारण नसताच थकतेस आणि म्हणते मी किती काम करते. सकाळच्या वेळी खुडबुड करते, सगळ्यांच्या मात्र झोपा उडविते. चहा आणि नाश्ताच करते आणि म्हणते मी किती काम करते. चहा आणि नाश्ताच करते आणि म्हणते मी किती काम करते. दुपारचे किचन अस्ताव्यस्त करते, दोन भाज्या चटणी कोशिंबीर वरण भात दहा बारा पोळ्या, असं जगावेगळं काय करते? असं जगावेगळं काय करते? मधल्या वेळेत बारीक सारीक कामे, मधल्या वेळेत बारीक सारीक कामे, निवड नावड नीटनेटके, सायंकाळची जंग तयारी, तरी आईची कामे पडतात फिके, तरी आईची कामे पडतात फिके. एके दिवशी आईला येतो तोरा, एके दिवशी आईला येतो तोरा, सकाळी लवकर उठतच नाही, भांड्यांची होते दणआपट, भांड्यांची होते दणआपट, जो तो म्हणतो मी नाही करत, जो तो म्हणतो मी नाही करत. आईचं मोल तेव्हाच कळतं, आईचं मोल तेव्हाच कळतं. आई तू कुठे काय करतेस? आई तू कुठे काय करतेस? आई तू कुठे काय करतेस? धन्यवाद.